हा अर्धवेळ शिक्षकाबाबत सुद्धा त्याच्यामध्ये मुद्दा मांडा सर.
हो, कोण आहे? नाव सांगा, कोण बोलतोय?
बुलढाणा जिल्हा, जयवंत देवकते.
हा.
Okay okay sir.
Sir, हा फायनल डिसिजन पण जाहीर करून घ्या. काय जर अचानक बोलावणं आलं तर सगळ्यांनी यायचं का किती जे जाणार आहे ते तसं डिक्लेअर करा तुम्ही तसं.
हो, सर. Okay okay. Maharashtra राज्य अंशतः अनुदान 2005 पूर्वी शिक्षक शिक्षकेतर संघटनेचे कार्याध्यक्ष प्राध्यापक योगेश्वर निकम सर, उपाध्यक्ष संपत कदम सर, सचिव आदरणीय अभिजित धानोरकर सर, सहसचिव सुनील कांबळे सर, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असणारे तानाजी शेळके सर, श्रीकांत पाटील सर, तिबेले सर आणि चर्चेमध्ये भाग घेणारे सर्वच बांधव, भास्कर देशमुख सर, एंडोले सर, सर्वांनीच अत्यंत पोट तिडकीने तळमळीने हा जो विषय आपल्याला जिवंत ठेवायचा आहे आणि याच्यामधून काही करून आपल्याला मार्ग काढायचाच आहे, या अनुषंगाने बरेच विचार मंथन झालं आणि विचारांती खूप चांगल्या पद्धतीनं प्रत्येकाचं समाधान होईल अशा पद्धतीनं इथं चर्चा झाली. अगदी शेवटी शेवटी सुद्धा धानोरकर सर इथे जॉईन झाले आणि त्यांनी अत्यंत महत्वाची या संदर्भात आपलं मत व्यक्त केलं. बऱ्याच अंशी असं पण आपल्याला म्हणावं लागेल की आदरणीय गोडसे सरांनी ज्या पद्धतीने प्रयत्न केले, फॉलोअप घेतला आणि त्यामुळं आपल्याला एक 4 दिवसामध्येच नक्कीच आपल्याला बैठकीचं बोलावणं येणार आहे. पण त्या बैठकीला जात असताना आपण प्रत्येकानेच अभ्यासपूर्ण त्याची तयारी करावी. स्टॅटिस्टिकल डाटा प्रत्येकाने तयार करावा. जो 13 ऑगस्टचा जो GR आहे तो परिपत्रक आहे ते प्रत्येकाने वाचून घ्या. त्याच्यामध्ये अजून जी काही त्याच्यामध्ये काही शंका असतील, काही क्युरी असतील, तुमच्या मनामध्ये आणि काही नवीन प्रश्न त्या संदर्भात उपस्थित होणार असतील, त्याची तुम्ही टिप्पणी तयार करा. आणि तो मुद्दा आपण पहिल्यांदा तिथं आपण सर्वप्रथम घेऊ की धानोरकर सरांनी आता जेव्हा जसं सांगितलं की पेन्शन सर्वांनाच द्यायची, हे आपलं सुरुवातीपासूनच मत आहे. उपदानाचा विषय कुठेही चर्चेत नव्हता, तेव्हा आपण सुरुवातीला नागपूरच्या अधिवेशनापासून तो विषय घेतला. कमीत कमी उपदान आता ते नियुक्ती दिनांकापासून न देता 100% झालं तिथून द्यायला सुरू केलं, म्हणजे काही ना काही थोडंफार मिळायला सुरुवात झाली. त्याचप्रमाणे आपण जो विषय घेणार आहोत तो 13 ऑगस्टचा जो परिपत्रक असेल, सेपरेट अधिभार काढा असं म्हणता येईल की जे ऍक्च्युली नियुक्त आहेत त्यांच्यासाठी सेपरेट अधिभार, जो टप्पा आहे त्यांच्यासाठी सेपरेट अधिभार काढा. आणि जसं आपण सुरुवातीपासून मागणी केलेली आहे की जे बांधव सेवानिवृत्त झालेत ते त्याच्यामधून पहिल्यांदा सुटले पाहिजेत. त्याच्यासाठी आपण आग्रही राहू की जो अधिभार आहे ग्रॅज्युएटी वजा जाता की तो फक्त केवळ आणि केवळ टप्पा अनुदान साठी जी समिती नेमली होती त्या समितीचा अहवाल सेपरेट काढावा, त्यानुसार त्याची पूर्तता करावी ही मागणी करू. दुसरी मागणी आपल्याला त्या अनुषंगाने पण करता येईल की जे ग्रॅज्युटी जी दिली जाते ती नियुक्ती दिनांकापासून द्यावी, तोही आपल्याला मुद्दा त्याच्यामध्ये घेता येईल. आणि तिसरा जो मुद्दा आता चर्चेला गेला की याच्यामध्ये स्क्रुटिनीबद्दल, ऍक्च्युली स्क्रुटिनीची काय प्रगती आहे, आढावा आहे, तो आढावा सुद्धा आपल्याला आयुक्तांच्याकडे मागता येईल. ह्या तीनच गोष्टीवरती आपण त्या ठिकाणी जास्तीत जास्त फोकस करूया. आपण सर्वांनाच, कोर कमिटीच्या सर्वांनाच आपण विनंती करूया की तुम्ही जास्तीत जास्त संख्येने तिथे उपस्थित राहावे आणि त्यावेळेला तिथली परिस्थिती बघून त्यानंतर डेलिगेशनला किती जणांना बोलवतात का सर्वांनाच तिथे बोलवतात त्या पद्धतीने आपण ठरवू की अभ्यासानुसार आपण तयारी करून सगळ्यांनीच यावं तिथं. आणि जर समजा त्याच्यामध्ये आपल्याला त्यांच्याकडून समाधानकारक उत्तर आपल्याला महिनाभरात नाही मिळालं तर आपल्याला 5 सप्टेंबरला जे आंदोलन करायचं आहे त्याच्याबद्दल सुद्धा आपण त्यांना एक तसं निवेदन देऊ की या संदर्भात जर तुम्ही 5 सप्टेंबरपर्यंत याच्यावरती तात्काळ कार्यवाही केली नाही, याच्यावरती तुम्ही काही निर्णय घेतला नाही तर जलसमाधीसारखं आम्हाला आंदोलन तेव्हा घ्यावं लागेल. अशा पद्धतीत सुद्धा आपल्याला तिथं त्यांना निवेदन देता येईल. एक 2-3 दिवसामध्ये पुन्हा समजा आपल्याला आयुक्ताच्या बैठकीचं जर निमंत्रण मिळालं की त्याच्या आदल्या दिवशी पुन्हा एकदा आपण एक मीटिंग घेऊ, एक तासाभराची मीटिंग घेऊ. तत्पूर्वी प्रत्येकानेच आपला डेटा तयार ठेवा, त्याच्या माहितीचा वगैरे अभ्यास करावा आणि नक्कीच आयुक्त साहेब असतील किंवा त्यांचे जे अधिकारी असतील, जे जे प्रश्न विचारतील त्याला आपली समर्पक आणि कायदेशीर उत्तरं आपली द्यायलाच पाहिजेत. अशा पद्धतीनं सर्वांनी तयारी करावी अशी मी पुन्हा सर्वांना विनंती करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.
आभार मानायचा होता.
हा, आजच्या या विचारमंथनाच्या व दिशादर्शक ठरावाच्या चर्चेच्या सभेसाठी आपल्या संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय शिरोळकर सर उपस्थित झाले. त्यांनी अत्यंत सुटसुटीत सुटसुटीत कमी वेळामध्ये आपली मांडणी केली. त्याचबरोबर आपले सचिव साहेब उशिरा का होईना उपस्थित झाले आणि स्टॅटिस्टिकल डाटा आणि असलेली जी माहिती, समर्पक माहिती आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन केलं. गोडसे सर चांगले बोलले, निकम सर यांनी सर्वांनी, कांबळे सर असतील, देशमुख सर आपले अत्यंत बुलंद तोप यांनीही चांगल्या प्रकारचं या मीटिंगमध्ये सहभाग घेऊन आपली स्ट्रॅटेजी कशी असावी असे विचार आपण सर्वांनी मांडले आणि अत्यंत समाधानकारक आणि शांत चित्ताने खेळीमेळीच्या वातावरणात ही सभा आपण संपन्न केली. अशीच याही पुढे होणाऱ्या सभेमध्ये आपण सहभाग घ्यावा आणि आपली सभा आणि आपले जे कामकाज आहे हे यशस्वी करण्यासाठी आपण सर्वांनी पुन्हा एकदा उच्च जोराने प्रयत्न करू अशी मी अपेक्षा बाळगतो आणि सर्वजण उपस्थित झालात त्याबद्दल सर्वांचं संघटनेच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.